हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि चला आजच्या ब्लॉगची सुरुवात ना नाश्त्यापासून करत आहे, कारण आज माझा मॉर्निंग बॅच जो आहे ना क्लासचा, त्याला मी सुट्टी दिलेली आहे, कारण आज जायचं आहे मतदान करायला आणि त्यासाठी छोट्या मुलांना तर सुट्टी दिलेली, कारण यायला जर मला उशीर वगैरे झाला तर मग वेळेवरती मी पोचू शकणार नाही क्लासला, यासाठी मी सुट्टीच देऊन टाकली. आणि मोठ्या मुलांचा क्लास आहे तर दुपारनंतर म्हणजे 3 वाजल्यानंतर मोठी मुलं येणार आहेत. सो आता मी इथे ना कोबीची भाजी होती तर म्हटलं मस्त कोबीचे आज पराठे बनवूया. बरेच दिवस झाले ना मी अर्धा कोबी बनवलेला आणि अर्धा ठेवला होता, म्हणजे गेल्या आठवड्यातच आणलेला होता. सो आता इथे एकदम मस्त ना मी त्याला ग्रेट करून घेतलं. आपली जी गाजर किसायची किसणी असते ना त्याच्यावरती छान किसून घेतलं. त्याच्यामध्ये आता मी तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ दोन्ही घातलेलं आहे. आणि त्यानंतर सगळे व्यवस्थित मी सगळ्या म्हणजे भाजी मिक्स केली आणि आपले जे रेग्युलर मसाले असतात, लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला, थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट असेल तर ती पण ह्याच्यात घालायची, तीळ घालायचे आणि थोडं जिरं आणि त्यानंतर ओवा घालायचा. छान एकदम मस्त मळून घेतलं. आधी ना मी काय केलं की कोबीला पाणी सुटतं म्हणून कोबी आणि पीठ एकत्र चांगलं मिक्स करून घेतलं आणि नंतर जसं वाटेल ना त्या क्वांटिटीच्या अकॉर्डिंग मी ह्याच्यामध्ये पाणी मिसळलं आणि नंतर मग व्यवस्थित ते छान असं घट्टसर, थोडं सॉफ्ट आणि घट्ट असं असतं ना, जे कमाईने नॉर्मल असायला पाहिजे, असं मी मळून घेतलं. आता ते ठेवलेलं आहे एक 10 मिनटं आणि शांत बसून आधी पाणी म्हणजे उभं राहूनच <laughs> घेतलं पाणी, कारण मला ना सवय आहे स्वयंपाक वगैरे करताना पाणी घ्यायचं आणि साईडला आपलं माझा ओटा जो आहे ना आपल्या विंडोचा, त्याच्यावर बसायचं आणि पाणी घ्यायचं आधी. सो आता 10 मिनटानंतर मी इथे पराठे लाटायला घेतलेले आहेत ना, आणि पराठे खरंच खूप छान आणि मस्तच झाले होते. तर याच्यामध्ये पिठाचं थोडा प्रमाण म्हणजे तांदळाच्या पिठाचं प्रमाण जास्त होता तरी मस्त खरपूस आणि छान झाले. आणि याला ना अशा प्रकारे मी प्रिक करते, कारण ते फुलायला नाही पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा बटर लावू ना ते आतपर्यंत मुरेल आणि मस्त क्रिस्पीनेस येणार, यासाठी मी मुद्दाम केलं. आणि मस्त पराठे बनवून सगळ्यात आधी दर्शनला दिले, कारण त्याचं काम जे आहे ना ते चालू राहणार आहे आज, त्याला सुट्टी नव्हती. मग त्यानंतर मी आणि नम्रता दोघं मिळून आलेलो आहोत इथे. माझे डोळे चेकअप करायचे आहेत, कारण सध्या जसं मी कालच सांगितलेलं की रिडिंगमध्ये थोडं मला म्हणजे असं ब्लर दिसतंय जवळचं वाचताना, तर यासाठी म्हटलं की जर आपल्याला ग्लासेस असेल तर बघूया, तर रीडिंग ग्लासेस वगैरे असेल तर, म्हणून इथे मेडिकल सेंटरलाच आली. तिथे डोळे चेक झाल्यानंतर मी आणि नम्रता गेलो, आम्ही मतदान केलं. आणि या ना हिंदी कार्यक्रम जो यायचा गोपी भाऊ त्याच्यामध्ये होती, तर या कोकिलाबेन आहेत आणि त्या तिथे जवळपास राहतात, तर त्यांच्याबरोबर छान एक फोटो काढून घेतला मी, त्यांच्याशी बोलले आणि त्यांना पण खूप छान वाटलं की समोरून मी ओळख दाखवली आणि आली. आता घरी आल्यानंतर ना म्हटलं आता दुपारच्या जेवणाला मस्त एकदम अंड्याचा रस्सा बनवूया, पण थोड्या हटक्या पद्धतीने. म्हणून ना काय केलं की अंडं असं मस्त फोडून घेतलं वाट्यांमध्ये कारण जर मी इडली याच्यामध्ये काढलं असतं ना ते जास्त एक्सेस झालं असतं आणि बाहेर पडलं असतं, म्हणून वाट्यांमध्ये घातलं. आणि त्यानंतर मस्त त्यांना थोडा वेळ वाफायला ठेवलं. तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेतली. तर याच्यामध्ये मी कांदा, थोडासा टोमॅटो, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घालते, कारण मी आज ना हिरव्या मिरचीचा वाटण टाकून मस्त असा हा रस्सा बनवणार आहे. आणि हा रस्सा इतका छान आणि टेस्टी लागतो की आपल्याला एखादा किमा वगैरे खाताना कशी चव येणार ना अशीच येईल. सो सगळं झाल्यानंतर पटापट आधी मी किचन पण आवरायला घेते, कारण मला ना किचनवरती जास्त पसारा केलेला आवडत नाही. तर जसं जसं माझं काम होत जातं ना मी किचनसुद्धा आवरतच असते. आणि नंतर मिक्सरला वगैरे लावून घेतलं. तर इथे तुम्ही पाहताय हिरव्या मिरचीची पेस्ट वगैरे सगळं एकत्रच टाकून मी सगळं वाटून घेतलं आणि टोमॅटो नंतर घातले, कारण लसूण ना नाहीतर मग बारीक होत नाहीत. तर ते होईपर्यंत पाहू शकता इथे एक 7-8 मिनटामध्येच ना मस्त अंडी जी आहेत मस्त शिजलेली आणि खरंच मस्तच झालेली. तर वाट्यांमधून ना जरा थंड झाल्यानंतर आपल्याला ती काढायची आणि जर खाली जास्त लागलेलं असेल ना काढताना तर तीसुद्धा आपल्याला पूर्ण कोरून काढायची आणि नंतर ती रश्श्यामध्ये आपण टाकायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपलं काही वेस्ट असं जात नाही. आणि एक चांगलं असतं की डायरेक्ट आपण रश्श्यामध्ये फोडत नाही ना अंडं, त्यामुळे त्याचं जे कवच असतं ना ते टरफलं ती जात नाहीत आणि दाताखाली येत नाही. तर आता इथे आपण रेग्युलर फोडणी देतो तशी तेल घालून मस्त त्याच्यामध्ये वाटण घातलं, त्याच्यानंतर हळद, मीठ, गरम मसाला घातला आणि सुहानाचा माझ्याकडे चिकन मसाला होता तोसुद्धा मी घातला. आणि सुहाना मसाला ना खरंच खूप छान आहे, तर तुम्हीसुद्धा ट्राय करा. त्याचा फ्लेवर ना मला अदर मसाल्यांपेक्षा खूप छान वाटतो. तर इथे ग्रेव्हीचा रंग बघा खूप छान आलेला आहे. आता थोडंसं याच्यात पाणी घातलं म्हणजे दुपारच्या वेळेला होईल, आम्हाला तिघांना एवढंच मी करणार आहे. तर आपल्याला जसं हवं तेवढं पाणी घालायचं आणि थोडं थिक ठेवायचं, जास्त पातळ असा रस्सा नाही करायचा. तर आता हे सगळं झालं ना की सगळं आवरून घेऊन जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे करून मला क्लासला निघायचं आहे, कारण 3 ते मग माझे 5:30-6 क्लासमध्ये जातात. सो आज मी सगळ्या म्हणजे मोठ्या मुलांना चालूच ठेवलेला आहे क्लास, कारण अभ्यास एवढा असतो ना वास्ट. आणि माझ्याकडे Maharashtra board, CBSE board, ICSE board सगळ्या बोर्डची मुलं असतात, त्यामुळे ना व्यवस्थित सगळ्यांचा अभ्यास करून घ्यायचा असतो. त्यांचा मॅथ्स आहे, ग्रामर आहे, सगळं काही व्यवस्थित करायचं असतं. सो चला आता मस्त झणझणीत रस्सा झाला आहे, मी जेवून घेते आणि भेटते तुम्हाला पुन्हा येणाऱ्या व्लॉगमध्ये. बाय.